Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कोल्हापूर LCB ची कारवाई, 9 किलो गांजासह इसम ताब्यात, 2,38,000चा मुद्देमाल केला जप्त. कोल्हापूर जिल्ह्यात अवैध अंमली पदार्थांच्या विक्रीवर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मोठी कारवाई केली आहे. शिरोली MIDC police Thane हद्दीतील सांगली फाटा येथे गांजा विक्रीसाठी घेऊन जाणाऱ्या एका इसमाला अटक करण्यात आली असून 9 किलो 78 ग्रॅम गांजा आणि इतर साहित्यासह एकूण 2,38,450 रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अवैध अंमली पदार्थांवर कारवाईचे आदेश पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी जिल्ह्यातील अवैध व्यवसाय, अंमली पदार्थ साठा आणि विक्री करणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे छापा टाकला. गोपनीय माहितीवरून सापळा आणि कारवाई. पोलीस अंमलदार सागर चौगले यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव आणि त्यांच्या पथकाने सांगली फाटा येथे सापळा रचून शनिवार 22 मार्च 2025 रोजी छापा टाकला. यावेळी सत्यजित जाधव, वय 34, राहणार विकासनगर, इचलकरंजी, सध्या रत्नागिरी याला ताब्यात घेण्यात आले. रत्नागिरीत विक्रीसाठी गांजा घेऊन जात होता. पोलिसांच्या चौकशीत सत्यजित जाधव याने हा गांजा रत्नागिरी येथे विक्रीसाठी घेऊन जात असल्याची कबुली दिली. त्याच्या विरोधात NDPS कायद्यांतर्गत शिरोली MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.